कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणाऱ्या भरधाव अज्ञात वाहनाने मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी पहाटेच्या दरम्यान तिवसा पोलिसांच्या बोलेरो वाहनाला समोरून जबर धडक दिली. यात दोन पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना तिवसा ते कुर्हा मार्गावर घडली असून या प्रकरणी तिवसा पोलिसांनी अज्ञात वाहन चालक वाहकाविरोधात गुन्हा नोंदविला आहे. तर अधिक तपास तिवसा पोलीस करीत आहेत. AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.